कोरीगड त्याचा जुळा भाऊ, एकोले त्याचा पायथ्याचं गाव आणि घनगड त्याचं नाव. तर आजचा जो व्लॉग आहे तो आहे घनगड किल्ल्यावर. घनगड किल्ल्याच्या पायथ्याशी आल्यानंतर आपल्याला घनगड किल्ल्याचे बोर्ड दिसून पडते आणि इथून किल्ल्याची पायवाट ही सुरुवात होते. थोड्या वेळाच्या नंतर आपल्याला घनेश्वर मंदिराचे दर्शन होते आणि घनेश्वर मंदिराच्या समोरच आपल्याला वीरगड स्मारक दिसून पडते. आता वीरगड म्हणजे काय, तर वीरगड म्हणजे एखादा वीर सैनिक युद्धामध्ये जर वीरगती प्राप्त होत असेल तर त्याला दिलेले जे स्मारक आहे त्यालाच वीरगड स्मारक असे म्हटले जाते. आता हे वीरगडाचे वाचन कसे करावे त्यासाठी स्वराज्य टीमने येथे सूचना फलक लावलेला आहे. त्यानुसार या वीरगडावर जे सगळ्यात वरती आपल्याला शिल्प दिसते ते म्हणजे कलशचे. आता कलश म्हणजे कलशारोहणचं स्मारक झालं, म्हणजे हा मोक्ष प्राप्तीचा संकेत आहे. त्यानंतर त्याच्या खाली जे शिल्प आहे ते आहे स्वर्गप्राप्ती, म्हणजेच वीर जेव्हा स्वर्गात जातो तेव्हा त्यांना शिवपूजेचा मान मिळतो. आणि त्याच्या खाली जे आहे ते आहे स्वर्गारोहण, म्हणजे अप्सरा वीरांना स्वर्गात घेऊन जाताना आपल्याला दिसून पडते. आणि शेवटचं शिल्प म्हणजे लढाई प्रसंग. आता लढाई प्रसंग म्हणजे काय, तर लढाई पायदळ झाली की घोडदळ झाली हे या शिल्पावरून आपल्याला समजून येते. आता घनेश्वर महादेवाचे दर्शन घेतल्यानंतर चार ते पाच मिनिटाची पायवाट ओलांडली की आपल्याला श्री वेताळ देवाचे स्थान दिसून पडते. आता याच मंदिराच्या बाजूलाच एक छोटंसं आणखी एक मंदिर आहे, त्याबद्दल मला माहिती नाही, परंतु तुम्हाला जर त्याबद्दल माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर त्यानंतर आम्ही श्री वेताळ देवाचे दर्शन घेतले, कारण ज्या ठिकाणी आपण जात असतो त्या ठिकाणी जे देवता असतात त्यांचे दर्शन घेणं किंवा नमन करणं खूप गरजेचे असतात. आणि इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला वारजाई देवीचे मंदिर दिसून पडते आणि वारजाई देवीच्या मंदिरासमोरच एक सूचना फलक लावलेला आपल्याला दिसून पडतो. तर किल्ला घनगड हा स्वराज्यातीलच एक किल्ला असून पुरंदरच्या तहामध्ये तेवीस किल्ल्यांपैकी हा किल्ला सुद्धा मुघलांच्या ताब्यात देण्यात आला होता. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला पुन्हा स्वराज्यात दाखल करून घेतले आणि राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर या किल्ल्यावर अनेक राजकीय घडामोडी घडल्या, त्याचा उल्लेख या सूचना फलकावर केलेला आहे. तर गारजाई देवीचे दर्शन घेतल्यानंतरच समोरच आपल्याला कर्पूर स्तंभ दिसून पडतो. तर कर्पूर स्तंभ बघून झाल्यानंतर आणि त्याचे निरीक्षण केल्यानंतर आपण निघालो मारखिंडीकडे. आता मारखिंडीचा जो पॉइंट आहे तो अतिशय धोकादायक आहे. आता लोक इथे रील्स वगैरे काढतात, त्यासाठी माझं कोणाला बंधन नाही, परंतु तुम्ही या दगडावरून रील्स वगैरे शूट करत असाल तर त्या दगडावर जास्त वेळ थांबू नका अशी मी आपणास विनंती करतो, कारण पुढे आपल्याला संपूर्ण खाई बघायला मिळते आणि हवाचा प्रवाह जर जास्त झाला तर आपला तोल जाण्याची शक्यता सुद्धा या दगडावरून आहे.
हा जो मोरखिंड आहे त्याच्या इकडून वाट येते एक वरती येण्याची, इकडनं इथनं, आणि इथून वरता आल्यानंतर तुम्हाला इथून जावं लागेल. तर थोडं सावकाश जा, कारण इकडे पण खाई आहे आणि इथूनच वरता आहे गुफा ती तिथं. आणि हा रस्ता जरा अवघडच आहे.
तुम्ही खाई वगैरे बघू शकता. इथूनच पुढे गेल्यावर आपल्याला लागते छोटीशी गुफा. ही साधारणतः दोन तीन व्यक्ती आरामात झोपू वगैरे शकतात अशी छोटीशी गुफा आहे आणि राहण्याची उत्तम सोय आहे. आणि नंतर आपण जाणार आहोत किल्ल्याच्या मेन दरवाजापाशी. तर चला निघूया.
आता ही खोली बघून झाल्यानंतर आपण निघालो किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाकडे. आता पहिल्या दरवाजाकडे पोहोचल्यानंतर आपल्याला असं दिसून पडते की या दरवाज्यातून कमीत कमी दोन ते तीन, जास्तीत जास्त तीन व्यक्ती आतमध्ये जाऊ शकतात. म्हणजे जेणेकरून जर लढाई झाली आणि शत्रू किल्ल्यावर आले तर तीन किंवा दोन व्यक्ती किल्ल्याच्या दरवाजातून आत येऊ शकतात, जेणेकरून किल्ल्यावरील सैनिकाला त्यांना मारण्याचा जास्तीत जास्त वेळ मिळू शकतो. आता इथून आतमध्ये शिरल्यावर सगळ्यात आधी आपल्याला दिसतात गुफा आणि या गुफा बघितल्यानंतर आपल्याला त्याच्याच उजव्या हातावरून एक नैसर्गिकरित्या उत्पन्न झालेले दृश्य बघायला मिळते. ते म्हणजे हा जो कडा आहे तो खाली पडला आहे आणि हा अशा प्रकारे पडला आहे, त्यामुळे इथे त्रिकोणासारखी आकृती तयार झालेली आहे. आणि याच्याच समोर गेलो की आपल्याला दिसते एक दगडामध्ये कोरलेले मंदिर आणि हे मंदिर आहे वारजाई देवीचे मंदिर. आणि वारजाई देवीचे दर्शन घेतल्यानंतर त्याच्याच थोड्या बाजूलाच आणखी एक दगडामध्ये कोरलेले मंदिर आहे. हे बघून झाल्यानंतर आम्ही पुन्हा गुफेकडे निघालो आणि गुफेकडे आल्यानंतर जी शिडी आपल्याला दिसते त्या शिडीवरूनच बालेकिल्ल्याकडे मार्ग जातो. आता ही शिडी चढली की आपल्याला सगळ्यात आधी एक पाण्याचे टाके दिसते आणि याच पाण्याच्या टाक्याच्या बाजूने जाताना थोडे सावकाश जावे, कारण हा जो लोखंडाचा भाग आहे इथेच पाय ठेवून आपल्याला पुढे जावं लागते. तसं इथे सुरक्षेसाठी रोप वगैरे बांधलेले आहे, परंतु इथून जाताना थोडं सावकाशच जावे, कारण पाय सटकण्याची इथे पूर्णतः शक्यता असू शकते. त्यानंतर आपल्याला दिसून पडते गडावरील सगळ्यात मोठी म्हणजे हौद टाकी. आता ही जी पाण्याची टाकी आहे ती सगळ्यात मोठी टाकी आहे गडावरील आणि ही तीन भागामध्ये आपल्याला दिसून पडते. आता हा पहिला भाग, हा जो मधला आहे तो दुसरा आणि शेवटचा जो दिसतो आपल्याला तो तिसरा भाग. आणि याच पाण्याच्या टाकीच्या बाजूने सुद्धा एक छोटी खोली दिसते आणि या खोलीच्या बाजूनेच किल्ल्याकडे रस्ता जातो.
आपल्याच वरत इथून रस्ता एक, इथून म्हणजे जरा अवघडीचा रस्ता आहे आणि तिथे बुरुज सुद्धा दिसते आपल्याला. तिकडे गेल्यावर एक छोटीशी खोली दिसत आहे.
आणि या खोलीकडून पुढे जात असताना सुद्धा इथे क्लिप्स वगैरे लागलेले आहे आणि पकडण्यासाठी दोरी वगैरे बांधलेली आहे. तर इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसतो बालेकिल्ल्याचा दरवाजा आणि हा दरवाजा सुद्धा आपल्याला लढाईच्या दृष्टिकोनातूनच बनवल्यासारखा दिसून पडतो.
दरवाज्यातून आल्या आल्याच आपल्याला लागते हे छोटीशी खोली.
आता ती खोली नसून ती पाण्याची टाकी आहे. सगळ्यात आधी तर मला वाटलं होतं की हा चोर दरवाजा आहे, परंतु ते जेव्हा मी आतमध्ये गेलो आणि दगड आतमध्ये फेकल्यावर नंतर माहिती पडलं की ही पाण्याची टाकी आहे.
असं जर कुठं जायचं असलं ना, म्हणजे असं जे आता जी पाण्याची टाकी बघितली ती तिच्या आतमध्ये जर तुम्हाला बघायचं असेल तर गोटा दगड वगैरे फेकून बघा.
आता इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसते दुमजली बुरुज. आता दुमजली बुरुज का? कारण कारण हा जो बुरुजाचा भाग आहे तिथून आपल्याला असं समजण्यात येते की इथून स्लॅब वगैरे टाकण्यात आला असेल आणि या ज्या साईडून पायऱ्या दिसतात त्या वरच्या भागाला जातात. तसंच वरचा भाग आणि खालचा भाग, त्यामुळे याला दुमजली बुरुज आपण म्हणत आहे. आणि याच बुरुजावर आपल्याला शौचकूप सुद्धा बघायला मिळते. आता शौचकूप त्या काळात वापरण्यात येत होते. आणि बालेकिल्ल्याच्या उजव्या हातावर आणखी एक बुरुज आहे. आता या बुरुजावर कोणी चढून फोटो वगैरे काढू नका, कारण इथले जे दगड आहे ते कधी पण ढासळण्याची शक्यता आहे. तर हा बुरुज बघून झाल्यानंतर आपण समोर निघालो आणि समोर आपल्याला दोन पाण्याच्या टाक्या दिसतात आणि या पाण्याच्या टाक्या ओलांडल्या की आपल्याला दिसते समोर एक नकाशानुसार कोठार. आता हे कोठार कदाचित धान्याचे सुद्धा असू शकते किंवा दारुगोळ्याचे सुद्धा असू शकते आणि आणखी म्हणजे कदाचित या ठिकाणी कैद्यांना सुद्धा कैद करण्यात येत असतील. त्यानंतर मी निघालो ध्वजबुरुजकडे आणि ध्वजबुरुजच्या समोरच आपल्याला सदर बघायला मिळते आणि या सदरेच्या समोर आहे काही वास्तूंचे अवशेष. आता हे वास्तूंचे अवशेष बघितले की समोर येते टेहळणीची जागा. या टेहळणीच्या जागेवर सुद्धा आपल्याला काही वास्तूंचे अवशेष बघायला मिळते आणि या टेहळणीच्या जागेवर सुद्धा आपल्याला सह्याद्रीचं आणखी एक अनोखं रूप बघायला मिळते. आता या गडावरून आणखी काही गड बघायला मिळतात, जसं की त्या कोठारच्या मागून जे आपल्याला समोर दिसत आहे कदाचित तो असू शकतो तैलबैल किल्ला. आणि महत्त्वाचं म्हणजे या किल्ल्याचा उद्देश काय, तर या किल्ल्यावरून वाघजाई घाट, नांदान घाट, सुवासिनी घाट अशा बऱ्याचशा घाटांवर आपण लक्ष ठेवू शकतो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जय भवानी, जय शिवाजी.